आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108176365.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान 2025-26 अंतर्गत राज्यस्तरावर, जिल्हास्तरावर, तालुका स्तरावर आणि ग्रामस्तरावर कार्यशाळा घेऊन दिनांक 17 सप्टेंबर रोजी या अभियानाची सुरुवात होणार आहे. या अभियानामध्ये विकासाच्या योजनांची प्रभावी व जलद गतीने अंमलबजावणी, योजनांचा लाभ गावातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचविणे, लोकांचे जीवनमान उंचाविणे, नागरिकांना सुलभ रीतीने सेवा पुरविणे, आरोग्य, शिक्षण, उपजीविका, सामाजिक न्याय यामध्ये काम करणे. या अभियानाचे मुख्य 7 घटक असून त्यात पहिला सुशासनयुक्त पंचायत, दुसरा सक्षम पंचायत, तिसरा जलसमृद्ध व स्वच्छ व हरित गाव, चौथा मनरेगा व इतर योजनांचे अभिसरण, पाचवा गाव पातळीवरील संस्था सक्षमीकरण, सहावा उपजीविका विकास व सामाजिक न्याय, सातवा लोकसहभाग व श्रमदानातून चळवळ. आणि याच्यामध्ये एक आठवा भाग म्हणजे आठवा घटक ॲड करण्यात आला, तो नाविन्यपूर्ण. या अभियानामध्ये ग्राम स्तरावर, तालुका स्तरावर, जिल्हा स्तरावर बक्षिसे आहेत. तालुका स्तरावर येणाऱ्या पंचायतला प्रथम बक्षीस आहे 15 लाख, द्वितीय 12 लाख, तिसरं बक्षीस आहे 8 लाख. जिल्हा स्तरावर पहिल्या क्रमांकाच्या ग्रामपंचायतीला 50 लाख, दुसरा क्रमांक 30 लाख, तिसरा 20 लाख. विभाग स्तरावर प्रथम येणारी ग्रामपंचायत 1 कोटी, द्वितीय क्रमांक 80 लक्ष, तृतीय 60 लक्ष. राज्यस्तरावर येणारी प्रथम ग्रामपंचायत 5 कोटीचं बक्षीस आहे, द्वितीय 3 कोटी, तृतीय 2 कोटी. त्याचबरोबर तालुका स्तरावर तालुका आणि जिल्हा पातळी स्तरावर जिल्हा परिषद यांनासुद्धा बक्षीस आहे. आणि या अभियानाचे मूल्यमापन ग्रामपंचायत स्तरावर 10 जानेवारीपर्यंत, तालुका समिती 11 जानेवारी ते 26 जानेवारी 2026पर्यंत, जिल्हा स्तरावर 28 जानेवारी ते 15 फेब्रुवारी 2026, विभाग स्तरावर समिती आहे 17 फेब्रुवारी ते 27 फेब्रुवारी आणि राज्यस्तरीय समिती मार्च 2026मध्ये मूल्यमापन करणार असून पुरस्कार वितरण मे 2026मध्ये होणार आहे. हे अभियान 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर हा कालावधी आहे. अभियानाची सुरुवात करताना सर्व ग्रामपंचायतींना मी राहुरी तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतींना मी असे आवाहन करतो, त्याचबरोबर सरपंच, गावातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की तुम्ही या अभियानामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावे.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.